उमरखेड तालुक्यातील नारळी गावात मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात पूरस्थिती निर्माण झाली असता नाल्याच्या काठावरील अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने गावकऱ्यांचा संसार उघड्यावर आला आहे. यामध्ये धान्य व संसार उपयोगी साहित्यांची मोठी नासाडी झाली असून नुकसान भरपाईसाठी गावकऱ्यांनी प्रशासनाकडे तातडीने मदतीची मागणी केली आहे. उमरखेड तालुक्यातील नारळी या गावात झालेल्या मुसळधार पावसामुळे नाल्याला आलेल्या पूर पाण्याने घरात प्रवेश केला. अचानक आलेल्या पाण्यामुळे गावकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त झाला असून पाण्यात भिजल्याने धान्य, कपडे, पलंग, घरगुती सामानांसह संसार उपयोगी साहित्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. प्रशासनाकडून कोणतीही ठोस मदत मिळाली नसल्याने गावकऱ्यांमध्ये सध्या प्रचंड संताप आहे. तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. न्यूज एक्सप्रेससाठी उमरखेडवरून विश्वास काळे यांची रिपोर्ट.
आज उमरखेड तालुक्यामधील नारळी गावामध्ये ढगफुटी झाल्यामुळे ढगफुटी सदृश्य निर्माण झालं होतं आणि त्याच्यामुळे आहे की नाही मुसळधार पाऊस पडला. मुसळधार पावसामध्ये आहे की नाही नाल्याला पूर येऊन जे नाल्याकाठचे घरं होते त्याच्या आतोनात नुकसान झालं. त्याच्या घरामध्ये पाणी घुसलं आणि वास्तविक पाहता हे बाथरूम बघा, बाथरूम बघा, याच्या लेवलला पाणी आलं होतं, म्हणजे एक भुश पाणी आलं होतं आणि घरामध्ये बी तितकंच गेलं होतं. आणि त्याच्या घरामध्ये आहे की आपलं ज्वारी होती, गहू होतं, जे खाण्याच्या वस्तू होत्या ते संपूर्ण आतोनात नुकसान झालेलं आहे. आणि आमचं घरही पडलेलं आहे, पाठीमागून भिंत पडलेली आहे. भरपूर नुकसान झालेलं आहे घराचं बी. तर शासनाला एवढीच विनंती आहे की त्यांनी याच्यात जातीनं लक्ष घालून सानुग्रह अनुदान मंजूर करून आम्हाला नुकसान भरपाई द्यावी, एवढी शासनाला विनंती आहे.